नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलेलं असेल आणि यावरून तुमच्या लक्षात येईल आजचा व्हिडिओ हा इयत्ता 12वी इतिहास या विषयाच्या संदर्भातील तुमचे मत नोंदवा हा जो महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्यासाठी, त्या प्रश्नाच्या संदर्भातील महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहिजे आहेत. मित्रांनो, 12वी बोर्ड परीक्षेची तयारी करत आहात तर त्यामध्ये इतिहास या विषयातल्या तयारीच्या संदर्भात आपण प्रत्येक प्रश्नानुसार जवळपास सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याची प्लेलिस्ट आपण बनवलेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सर्व प्रश्न मिळालेले असतील. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही हे व्हिडिओ पाहिले नसतील तर परीक्षेच्या आधी जेवढा वेळ आहे त्यामध्ये हे प्रश्न पाहून या प्रश्नांची तयारी करून तुम्हाला जाणं गरजेचं आहे, कारण जे Important question आहे ते आपण याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. मित्रांनो पहा, यामध्ये आज इतिहासाचा संदर्भातलं तुमचे मत नोंदवा हा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये 9 मार्क ह्या प्रश्नाला आहेत. तर या प्रश्नाच्या संदर्भातील आपण प्रकरणांचा विचार केला आहे. आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेत कोणत्याही प्रश्न विचारण्यात आले त्या प्रश्नांचा विचार केलेला आहे आणि त्याद्वारेच हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आपण तयार केलेले आहेत. तर मित्रांनो पहा, आजचा जो प्रश्न आपला आहे तो तुमचे मत नोंदवा आणि एकूण गुण ह्या प्रश्नाला 9 आहेत. एक प्रश्न 3 मार्काला आहे, 3 प्रश्न सोडवायचे आहेत, 9 मार्क याला होतात. पण इथं महत्त्वाचा लक्ष देण्यासारखी गोष्ट म्हणजे तुमचं मत आहे. त्यामुळे इथं जे विद्यार्थी उत्तरं लिहितात त्या उत्तरांना गुण हमखास मिळतात. फक्त गुण कमी जास्त मिळू शकतील तर त्याचं रिझन असतं तुम्ही जे उत्तर लिहिले ते त्या घटकाला धरून आहे का, त्या घटकाशी संबंधित आहे का, की कशाही पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळं गुण कमी जास्त होतात. जर त्याच्याशी रिलेटेड तुम्ही तुमचं मत मांडलं तर या प्रश्नाला पैकीच्या पैकी मार्क चेक करण्याकडून दिले जातात, कारण ते पुस्तकात दिलेली माहिती किंवा आतापर्यंत झालेल्या घटकांच्या माहितीवरती विचारलेलं नाही, तुमचं मत विचारलेलं असतं. त्यामुळे तुमच्या मताला या ठिकाणी महत्त्व दिलं जातं आणि चांगले मार्क ह्या प्रश्नात तुम्हाला मिळवता येऊ शकतात. फक्त त्या घटकाविषयी तुम्हाला योग्य ज्ञान असलं पाहिजे. पहा, यामध्ये कोणते प्रश्न आहेत महत्त्वाचे. पहिला मी घेतला या ठिकाणी, युरोपीय देश वसाहती स्थापन करण्यात आघाडीवरती होते. दुसरा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दर उभारले. तर मुळात हे प्रश्न बोर्ड परीक्षेला देखील खूप वेळा विचारलेले आहेत. Marathi सत्तेचे धोरण वसाहतवादाच्या विरोधी होते. चौथा आहे, 1857चे स्वातंत्र्य युद्ध हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यामध्ये पहिले स्वातंत्र्य युद्ध होते. 5 आहे, गोव्याचे पारतंत्र्य संपुष्टात आले. नेक्स्ट पाहूया, सहावा प्रश्न आहे, संस्थांचे भारतात विलिनीकरण करणे गरजेचे होते. बरीचशी संस्थानं भारतात विलीन झाली, त्याचं कारण काय होतं? तुमचं काय मत आहे? 7 आहे, जर्मन राष्ट्रवाद आणि भारतीय राष्ट्रवाद याच्यात फरक आहे, तर तुमचं काय मत आहे ते या ठिकाणी लिहायचे. हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले, बरेचसे झालेले आहेत, मी सांगितले, त्याच्यातले कोणाचंही नाव दिले जाऊ शकतं. राष्ट्रसंघाने स्वीकारलेली विश्वस्त पद्धती फोल ठरलेली आहे. त्यानंतर 10 आहे, अमेरिका व रशिया यांच्यात शीत युद्ध सुरू झालं. हा देखील प्रश्न बऱ्याच वेळेला बोर्ड परीक्षेला विचारला गेलेला आहे. त्यानंतर आहे 11, <clears throat> भारताने वसाहतवाद विरोधात नेहमीच भूमिका मांडलेली आहे. 12 आहे, शीतयुद्धाचे परिणामांनी मानवी भविष्य धोक्यात आलेलं आहे, म्हणजे शीतयुद्धावरती प्रश्न विचारला जातोय. 13 आहे, पर्यटन स्थळांची काळजी सर्वांनी घ्यावी, तुमचं काय मत आहे? 14 आहे, भारत अवकाश संशोधन क्षेत्रातील एक अग्रणी देश आहे. आणि 15 आहे, पोर्तुगीजांनी ख्रिस्ती धर्माशिवाय इतर धर्मियांना असमानतेची वागणूक दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे काही महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी विचारात घेतलेले आहेत. कसाही आणि कोणत्याही घटकावरती प्रश्न येऊ द्या, तुमचं मत असल्याने ह्या प्रश्नातली उत्तरं लिहायची ठेवू नका. प्रत्येकाने हे प्रश्न सोडवा. जो तुम्ही अभ्यास केला, जे तुम्ही आत्तापर्यंत ऐकले त्या विषयावरून तुम्हाला इथं उत्तर तुमचं लिहिता येऊ शकतं आणि त्याला गुण देखील मिळतील. पास होण्यासाठीचे जे महत्त्वाचे प्रश्न आहे ना, नकाशाचा प्रश्न, तुम्ही तिथूनच उत्तर लिहू शकतात. अगदी तसंच हाही प्रश्न आहे की हा तुम्हाला परफेक्ट मार्क मिळवून देणार आहे. तर मित्रांनो ह्याही प्रश्नाचा व्यवस्थित अभ्यास करून उत्तरे लिहा, नक्की तुम्हाला बोर्ड परीक्षेत त्याचा फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.